आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
People's Republican Party Sangli शहर महिला आघाडी निवड. निवडीचे पत्र सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन यांनी दिले. सांगली शहर महिला आघाडी कार्यकारिणीची निवड केली व कवठेमंकाळ तालुका अध्यक्षपदी सागर भोसले यांचे निवड केली. मिरज शहर उपाध्यक्षपदी श्रावण बनसोडे यांची निवड केली. मिरज शहर महिला आघाडी अध्यक्षापदी सौ आरती वाघमारे यांची निवड केली. या सर्व निवडी जिल्हाध्यक्ष एजाज भाई मोमीन यांनी केली व भावी वाटचालीस शुभेच्छा दिले. उपस्थित पदाधिकारी मिरज तालुका अध्यक्ष अजय माने, मिरज शहर अध्यक्ष लखन लोंढे, मिरज शहर उपाध्यक्ष इस्माईल शेख, सांगली शहर महिला आघाडी अध्यक्षा सौ पूनम ताई वाघ, सन्नी सज्जन, यश कीर्तकर्वे, अमित वाघमारे, संजय देसाई, अमोल कांबळे, सिकंदर पटेल इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा कार्यालयामध्ये मी जिल्हा अध्यक्ष, सांगली जिल्हाध्यक्ष एजाजभाई मोमीन या नात्याने सागर भोसले यांची कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि श्रावण बनसोडे यांची मिरज शहर उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये वाढता प्रतिसाद बघून युवक, पुरुष, युवती, महिला या सर्वजणांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये प्रवेश करून पदं घेऊन सर्व बहुजन समाजातले पुरुष, युवक, युवती, महिला यांनी प्रतिसाद देऊन पक्षाचं काम करण्यासाठी आणि राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करण्यासाठी, अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवून देण्यासाठी, शोषित वंचित पीडितांना न्याय देण्यासाठी व संपूर्ण ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक लोकशाही मार्गाने आणि संविधानाच्या आधारित सर्वांना न्याय देण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये पक्षात प्रवेश करून सर्व पुरुष, युवक, युवती, महिला यांनी पद घेऊन यांनी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी पद घेऊन यांनी सामाजिक कामात रस घेऊन आणि यांनी येणाऱ्या भविष्यात पीपल्स रिपब्लिकन पार्टीला संपूर्ण तळागाळात पोचवून गाव तेथे शाखा आणि संपूर्ण शहरामध्ये जिथं वाढ तिथं शाखा आणि संपूर्ण शहर, तालुके, वाड्या वस्त्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये एक पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा यांनी एक मजबूत संघटनात्मक बांधणी करून सर्व समाजाला न्याय देण्यासाठी यांनी मला आश्वासित केले. म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्ह्याच्या वतीने एक निर्णय घेतले आणि सागर भोसले यांना कवठेमहांकाळ तालुका अध्यक्षपदी निवड केली आणि श्रावण बनसोडे यांना मिरज शहर उपाध्यक्षपदी निवड करून यांना भावी वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आले आणि यांचा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम.